मतदान निर्भय वातावरणात होण्यासाठी बाजारपेठ पोलिसांची मोहीम. भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी अडुसष्ट गुन्हेगारांना विधानसभा निवडणूक काळासाठी मतदारसंघ निहाय शहरातून महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम पंचावन्ननुसार पाच जणांना निवडणूक कालावधीपुरते भुसावळ मतदारसंघातून हद्दपार केले आहे. तर कलम छप्पन ऑब्लिक एक नुसार प्रांताधिकारी यांच्या आदेशानुसार दोन गुन्हेगारांना एक वर्षासाठी हद्दपार केले आहे. विधानसभा निवडणुकीत कोणतीही अनुचित घटना घडू नये तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रेकॉर्डवरील अडुसष्ट गुन्हेगारांची यादी तयार करून त्यांच्यावर आवश्यकतेनुसार प्रतिबंधात्मक कारवाईचे आदेश दिले आहे. त्यानुसार जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगारांना निवडणूक कालावधीपर्यंत त्यांच्या मतदारसंघातून हद्दपार करण्यात आले आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
जय हिंद. भुसावळ शहरात विधानसभा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था असा प्रश्न उपस्थित होऊ नये म्हणून आम्ही काही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सौ यांच्या आदेशाने महाराष्ट्र पोलीस अधिनियम पंचावन्न कलम पंचावन्ननुसार पाच लोकांना आम्ही तडीपार करणार आहोत. तसेच छप्पन्न एक प्रमाणे दोन लोकांना माननीय प्रांत अधिकारी यांच्या आदेशाने दोन वर्ष एक एक वर्षासाठी त्यांना तडीपार करणार आहोत. तसेच अडुसष्ट लोक जे विविध दोन हजार एकवीस पासून ते आतापर्यंत विविध गुन्ह्यात प्रॉपर्टी ऑफेन्समध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत असे अडुसष्ट लोक यांना आता येत्या सतरा तारखेपासून म्हणजे आजपासून ते चोवीस तारखेपर्यंत त्यांना तडीपार करणार आहोत व त्यांना फक्त एका इलेक्शनच्या दिवशी दोन तासाची परवानगी देण्यात आलेली आहे वोटिंग करण्याकरता. तरी मी भुसावळकरांना विनंती करतो की आपल्या येथील इलेक्शन शांतते व सुव्यवस्थेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाला मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.